माननीय आयुक्त महोदयांना सांगू इच्छितो की स्टाफच्या संदर्भात आकृतीबंध आपण जो या ठिकाणी आता आराखडा आपण जो दिला त्या संदर्भात तातडीनं माननीय मुख्यमंत्री राज्याचे देवेंद्रजी, माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि अजितदादा पवार यांच्यासोबत बसून आपला तातडीनं आकृतीबंध हा त्वरित मान्य करून घेणं आणि अतिरिक्त स्टाफ जो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे त्या संदर्भामध्ये निश्चितपणे मी प्रामाणिकपणे प्रयत्न किंबहुना या संदर्भाने तातडीनं एक मुंबईला बैठक मी आयुक्ताशी खरं तर दर 2 दिवसांनी 3 दिवसांनी आम्ही भेटत असतो आणि या सर्व संदर्भाने त्यांनी ज्या ज्या गोष्टी मांडल्या त्या सर्व संदर्भाने आम्ही या ठिकाणी चर्चा करतो आणि या ठिकाणी कामाला आम्ही लागलेलो आहे. निधीच्या हे सर्व प्रश्न निधीशी या ठिकाणी जवळचे या ठिकाणी आहेत. निधीच्या संदर्भाने जो काही निधी या ठिकाणी या सर्व कामाला शेवटी त्याच्याशिवाय आपण किती प्लॅनिंग केलं तर त्याच्याशिवाय काम हे पूर्णत्वाकडं जाणार नाही आणि त्यामुळं आपली राजकीय इच्छाशक्ती पूर्ण पणाला लावून आपलं राजकीय वजन पूर्ण खर्च करून.